घरात sapsurali येणं शुभ की अशुभ? ज्योतिष सांगत मोठं रहस्य. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात आणि आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत अनोख्या आणि आध्यात्मिक विषयावर. घरात किंवा घराजवळ sapsurali दिसली तर त्याचा अर्थ काय असतो? हे अचानक होतंय की हा कोणता दैवी संकेत आहे? एक वास्तूनुसार अर्थ. जर घराच्या प्रवेशद्वाराजवळ sapsurali दिसत असेल तर ते शुभ संकेत मानलं जातं. याचा अर्थ घरात धनप्रवेश, नवी संधी, घरातील तणाव कमी होणे, सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढणे. 2. तीच sapsurali पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी दिसत असेल, हे युनिव्हर्सकडून रिपीट मेसेज मानला जातो. याचा अर्थ घरावर नागदेवतेची कृपा आहे, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत आहे, काही मोठा बदल होणार आहे आणि तो चांगल्या दिशेने. 3. घरात कोणी गर्भवती महिला असेल तर भारतीय श्रद्धेनुसार आणि काही ज्योतिष मतानुसार गर्भधारणेदरम्यान sapsurali दिसणे हे संरक्षणाचे चिन्ह मानले जाते. काही ठिकाणी असा समज देखील आहे की अशावेळी बाळासाठी दैवी आशीर्वाद मिळतो आणि प्रसूती सुरक्षित होते. हे श्रद्धेवर आधारित आहे. 4. आध्यात्मिक अर्थ. sapsurali म्हणजे फक्त प्राणी नाही, ती नागदेवता, पृथ्वीशक्ती आणि शिवतत्वाचे रूप मानली जाते. म्हणूनच भारतात सापसुरळीला मारणे अत्यंत अशुभ आणि पाप मानलं जातं. काय करावे? जर घरात sapsurali दिसली तर तिला इजा करू नये. तिने स्वतः मार्ग काढू द्यावा किंवा स्नेक रेस्क्यूला कॉल करावा. घराच्या दारात थोडी हळद आणि कुमकुम ठेवावे आणि मंत्र जपा, ओम नागदेवतायै नमः किंवा ओम नमः शिवाय. निष्कर्ष. तर मित्रांनो, sapsurali घरात दिसणे हे बहुतेक वेळा अशुभ नसतं. हे संरक्षण, शुभ घटना आणि दैवी उपस्थितीचा संकेत मानला जातो. कधी कधी हे संकेत असतात की तुमच्या घरावर आशीर्वाद आहे आणि तुमच्या जीवनात चांगले बदल येत आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा टी व्हायरल न्यूजला. धन्यवाद. जय नागराज.